नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये बुलेट रायडर्सवर पोलिसांची धडक कारवाई; 18 बुलेटवर 15 हजारांचा दंड. लोणी काळभोर परिसरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट रायडर्सवर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. एका दिवसात तब्बल 18 बुलेटवर दंडात्मक कारवाई करत पोलिसांनी 15,000 रुपयांहून अधिक दंड वसूल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी बुलेटवरील modified silencer hoots horn without number plate असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी सर्व सायलेन्सर काढून घेतले असून नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर तात्काळ नंबर प्लेट बसविण्याची सक्ती केली. बुलेटच्या फटाक्यासारख्या आवाजामुळे नागरिकांना त्रास होत असल्याच्या अनेक तक्रारी पोलिसांकडे येत होत्या. विशेषतः लहान मुले, रुग्ण आणि वृद्ध नागरिक घाबरून जात असल्याचे प्रकार समोर आले होते. त्यामुळे पन्हाळे यांनी तीन पथके तयार करून परिसरात चौका चौकात तपासणी मोहीम राबवली. या कारवाईनंतर नागरिकांनी पोलिसांचे भरभरून कौतुक केले असून आतापर्यंत तरी बुलेटच्या धडकी भरवणाऱ्या आवाजाला चाप बसणार अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सदरची कारवाई ही लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे, पोलीस हवालदार रामहरी वणवे, वैजीनाथ शेलार, संदीप जोगदंड, रवी आहेर, महेश चव्हाण, सुनील नागलोत, प्रदीप क्षीरसागर, तेज भोसले, पोलीस अंमलदार सूरज कुंभार, राहुल कर्डिले, संदीप धुमाळ, मंगेश नानापुरे, ईश्वर भगत, बालाजी बांगर व लोणी काळभोर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार सतीश टेंगले, पोलीस अंमलदार सचिन कांबळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.